श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 92वा. जयद्रथ लोळपळत उठला, धाडकन भीमाच्या पायाशी पडला आणि बडबडला की मी पांडवांचा दास आहे, मला मारू नका. चल आश्रमात, जिला तू ह्या हातांनी ओढलीस तिच्या पायाशी डोकं आपट आणि हेच मन. असे म्हणून त्या जयद्रथाला भीमाने आश्रमाकडे आणले. पण वाटेतच त्याने बाणाच्या धारेने त्याच्या मस्तकावरील केसांचे 5 पाट काढले. धर्म म्हणाला, हा शरण आला आहे ना, मग सोडून द्या त्याला. भीम म्हणाला, द्रौपदीला कळवा, जयद्रथाला पकडून आणला आहे. द्रौपदी बाहेर आली. जवळजवळ बेशुद्ध पडलेला तो जयद्रथ, धूळ सारलेला विद्रूप जयद्रथ पाहून ती म्हणाली, नाथ, या क्षुद्र प्राण्याला मारण्यात काय अर्थ आहे, सोडून द्या त्याला. आणि ती लगेच आत गेली. भीम अर्जुनांनी त्या सिंधू देशाच्या राजाला सोडून दिले. त्याने कसाबसा आश्रमाच्या बाहेर पाय टाकला. तोच त्याचे काही सैनिक लपून राहिले होते, ते जवळ आले. त्याला त्यांनी सांभाळून नेले. आता शाल्वाच्या देशात जाण्याचे काही प्रयोजन उरले नव्हते. त्यांनी जेवढी जमतील तेवढी माणसे जमवली व सिंधू देशाकडे प्रयाण केले. श्रोतेजन हो, त्या अपमानाने जयद्रथ एवढा चिडला होता की पांडवांचा वध करण्याचे सामर्थ्य यावे म्हणून त्याने घोर तप केले व महादेवांना प्रसन्न करून घेतले. शंकरांजवळ त्याने जेव्हा तसा वर मागितला तेव्हा महादेव हसून म्हणाले की अरे, पांडवांचा वध कोणीच करू शकणार नाही. अर्जुनाला तर मीच पाशुपतास्त्र देऊन अजिंक्य केले आहे. महाविष्णूचा अवतार श्रीकृष्ण त्यांचे रक्षण करणार आहेत. तू फार तर श्रीकृष्ण व अर्जुन नसताना धर्म, भीम, नकुल व सहदेव यांना एक दिवसपर्यंत रणात पराभव करू शकशील. जो मिळाला तो वर एवढाच, पण त्यावर अल्पबुद्धी जयद्रथाने समाधान मानले. श्रोतेजन हो, मार्कंडेय मुनी पुनरपी काम्यकवनात धर्माला भेटण्यास त्यानंतर आले. त्यांचे व धर्माचे भाषण काय झाले? धर्माला द्रौपदी हरण प्रसंगाचे फारच दुःख झाले होते. त्याने मार्कंडेयांना प्रश्न विचारला की ऋषिवर्य, दिव्य यज्ञवेदीतून जन्म पावलेल्या या पांचालीवर असा वाईट प्रसंग आला. आम्हाला वनवास, बांधवांकडून निष्कासन, मृगया करून जगणे, कितीही दुःखद स्थिती, असा भागी पुरुष तुमच्या पाहण्यात किंवा ऐकण्यात आला आहे का? त्यावर मार्कंडेय म्हणाले की धर्मा, शोक करू नको. अरे, अयोध्येचा राजा रामचंद्र यालाही अशा कठीण परिस्थितीतून जावे लागले होते. वनवास, पत्नीचे अपहरण हे त्याच्या वाट्यास आले होते. धर्म म्हणाला, होय, नल राजाप्रमाणेच रामचंद्रांचे चरित्रही हृदयस्पर्शी आहे असे धौम्य ऋषींकडून मी ऐकले आहे. आपण ते चरित्र मला सविस्तर सांगाल काय? मार्कंडेय यांनी त्यांना जी गोष्ट सांगितली ती आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे, असे सौती म्हणाले. तर श्रोते, आपण आता पाहत आहोत महाभारतातील वनपर्वातील प्रकरण 24वे श्रीरामकथा. सौती पुढे सांगू लागले, अयोध्येचा राजा दशरथ हा इक्ष्वाकू कुळातला राजा देवांनाही दैत्यांबरोबर युद्ध करण्यासाठी सहाय्य करीत असे. तो मोठा पराक्रमी होता. कौशल्या, कैकेयी व सुमित्रा अशा त्याच्या पट्टराण्या होत्या. त्याला एकदा एका असुराशी युद्ध करताना बाण लागून मूर्छा आली. त्यावेळी रथात कैकेयी होती. तिने रथ रणातून दूर नेऊन दशरथांचे प्राण वाचवले. त्यामुळे त्यांनी तिला 2 वर मागायला सांगितले, पण तिने ते 2 वर मग केव्हा तरी मागेल तेव्हा द्यावे असे आश्वासन मागितले. दशरथांना शब्दवेध येत असे. अंधारातही तो ध्वनींच्या दिशेने अचूक बाण मारित असे. एकदा काय झाले, ते एका रात्री नदी तीराजवळच्या अरण्यात लपून बसले होते. तेव्हा एखादा पशु नदीवर पाणी पिण्यास येईल व आपण त्याला मारू असा त्यांचा विचार होता. पण नदीवर एक तपस्वी तरुण मुलगा कलश भरून नेण्यासाठी आला. पाण्याचा बुडबुड आवाज ऐकून दशरथांनी त्या दिशेने बाण सोडला. तो बाण त्या मुलाला वर्मी लागला. तो मुलगा ओरडला. दशरथ राजा दचकला. आपल्या हातून हा मनुष्यच घाया झाला असे समजून येताच ते धावले. जिथे तो मुलगा पडला होता तिथे जाऊन पाहिले. तो त्याचे प्राण जाण्याची वेळ दिसत होती. तरी त्या मुलाने डोळे उघडले व त्याने म्हटले की, राजा, तू चुकून मला बाण मारलास. मी आता मरेल. मी तुला दोष देत नाही, पण माझे आई बाबा आंधळे आहेत, म्हातारे आहेत, त्यांना तहान लागली आहे. हा कलश तू भरून ने व त्यांना पाणी प्यायला दे. मी इथे पडलो आहे व तू राजा दशरथ आहेस हे बोलू नको. त्यांचा माझ्यावर एवढा जीव आहे की त्यांना हे कळले तर ते तुला शाप देतील नि स्वतः दुःखाने मरण पावतील. राजाच्या डोळ्यांदेखत त्या मुलाचे प्राण गेले. आता काय करावे या चिंतेत राजा पडला. शेवटी त्याच्या आईबाबांना त्याने कलश भरून पाणी नेले. त्यांनी मात्र दशरथाजवळ खरे काय ते विचारले व त्याने सांगितले. तेव्हा त्या दोघांनी पाणी पिण्यास नकार दिला. त्यांनी राजाला अत्यंत संतापाने व शोकाने म्हटले की, राजा, तुला पुत्र शोकाने मरण येईल. आम्ही जसे आता मरण पाहू तसाच तूही मरशील. आता आम्ही जगू शकत नाही. आणि त्यांचे प्राणही त्या अंधाऱ्या रात्री मिनमिनत्या दिव्याच्या साक्षीने गेले. राजाला फार वाईट वाटले. त्या मुलाचे व त्याच्या आई वडिलांचे त्याने अंत्यसंस्कार केले व तो खिन्न मनाने अयोध्येत परत गेला. पण जेव्हा त्या शापाची त्याला आठवण झाली तेव्हा त्याला वाईट वाटू लागले. मला संतान नाही तर मी पुत्रशोकाने मरणार कसा? त्या शापाचा अर्थ असा होता की मला पुत्र होणार. आणि या विचारसरशी राजाला फार आनंदही वाटला. आपल्या हातून तीन साधूजनांची हत्या झाली याची खंत मात्र त्याला टोचत होती. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र पुलस्त्य, त्याला वैश्रवण नावाचा पुत्र होता. त्या वैश्रवणाला ब्रह्मदेवाने धनाचा अधिपती केले, लंकेचे राज्य दिले, शंकराची सख्य मिळवून दिले, लोकपालत्व दिले व इच्छेनुरूप संचार करणारे पुष्पक विमानही दिले. यक्षांवर आधिपत्य व नलकुबर नामक पुत्रही दिले. त्या वैश्रवणावर त्याच्या पित्याचा राग होता, कारण त्याला पुलस्त्य आवडत नसे. त्या रागातच पुलस्त्याने स्वतःच्या देहापासून विश्रवा नावाचा दुसरा एक पुत्र उत्पन्न केला. वैश्रवण हाच कुबेर होय. विश्रवा हाही कुबेरावर क्रुद्ध असे. त्यामुळे त्याला संतुष्ट करण्यासाठी कुबेराने तीन राक्षस स्त्रियांची योजना केली. पुष्कोत्कटा, राका व मालिनी अशी त्यांची नावे होती. विश्रवा मुनी त्यांच्यावर प्रसन्न झाले व त्यांच्यापासून पुष्कोत्कटेला रावण व कुंभकर्ण हे दोन पुत्र झाले. राका ही खरं हा पुत्र आणि शूर्पणखा ही कन्या त्यांची माता झाली व मानिलीला बिभीषण हा पुत्र झाला. रावण अतिशय सामर्थ्यवान व उत्साही होता. कुंभकर्ण प्रचंड देहाचा व पराक्रमी होता. शूर्पणखा व खर सर्व साधू व योगी यांना त्रास देत. बिभीषण मात्र कर्मनिष्ठ, सुंदर व सद्गुणी होता. त्या सर्वांनी तप करून वर मिळवले होते. रावणाने मनुष्य वगळून इतर कोणाकडूनही मरण येणार नाही असा वर मिळवला होता. त्याने 10 मस्तके अग्नितर्पण केली, ती त्याला परत मिळाली. त्याला हवे तसे रूप घेता येऊ लागले. कुंभकर्णाला दीर्घनिद्रा लाभली, बिभीषणाला सद्बुद्धी लाभली आणि रावणाने त्यानंतर कुबेराचा पराभव करून पुष्पक विमान बळकावले, लंकेचे राज्य बळकावले, कुबेराला घालवून दिले. बिभीषणाला कुबेराने यक्षांचा सेनापती केले. रावणाने आपल्याला मिळालेल्या वराच्या बळावर देवांना व दैत्यांना जिंकून ग्रहांना व पंचमहाभूतांना आपली कामे करणारे दास करून सर्व त्रैलोक्यात आपले राज्य स्थापन केले. त्याने देवांना व लोकांना रडायला लावले, म्हणून त्याला रावण म्हणतात. रावणाने व त्याच्या अनुयायी राक्षसांनी देवांना त्राही भगवन केले. तेव्हा ब्रह्मदेवाकडे सर्व देव, ऋषी, सप्तर्षी, सिद्ध हे अग्नीला पुढे करून गेले. ब्रह्मदेवाने सांगितले, भूलोकावर महाविष्णू अंशरूपाने अयोध्येत जन्म घेणार आहेत. ते 4 बंधू म्हणून दशरथाचे पुत्र म्हणून जन्म घेतील. त्यात राम हाच रावणाचा वध करील. इंद्रासन तुम्ही देवांनी व ऋषींनी वानर वृक्ष आदी रूपे घेऊन भूलोकी जाऊन जन्म घ्या, तेथे पुत्र उत्पन्न करा. दुदुंभी नावाच्या गंधर्व स्त्रीला ब्रह्मदेवाने कुबड्या स्त्रीचा जन्म घेऊन दशरथाकडे मंथरा या नावाने दासीपणा स्वीकारायला सांगितले. त्याप्रमाणे जेव्हा देव, ऋषी व सिद्ध यांनी वानर रूपाने आपली प्रजा उत्पन्न केली तेव्हा 10 सहस्र बलाढ्य वानर दक्षिणापथी अरण्यात वाढू लागले. प्रत्येक देवाने व सिद्धाने आपली तेजस्वी मूर्तीच वानरांच्या ठाई प्रकट केली. त्याचप्रमाणे मंथरा म्हणून दुदुंभीने कार्य करायचे तेही ब्रह्मदेवाने ठरवले. अयोध्येत पराक्रमी राजा दशरथ याला संतान होत नव्हते. त्याला वशिष्ठ ऋषींनी पुत्रकामेष्टी यज्ञ करावा असे सांगितले. त्याने ऋष्यशृंग ऋषींना बोलावून तो यज्ञ केला. त्यावेळी यज्ञपुरुष म्हणजेच विष्णू प्रगटले व त्यांनी दशरथाजवळ पायसाने भरलेले पात्र देऊन त्याच्या राण्यांना ते प्राशन करायला सांगितले. कौशल्या, सुमित्रा व कैकेयी यांनी ते पायस घेतले. त्यानंतर कौशल्येला रामचंद्र, सुमित्रेला लक्ष्मण व शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे 4 पुत्र झाले. तर श्रोतेहो, आता उर्वरित जी कथा आहे ती नेमकी कशी होणार आहे, त्यामध्ये नेमके काय होणार आहे, रामायणाला सुरुवात कशी झाली आपल्या लक्षात आलेच असेल. तर भेटूया लवकरच महाभारताच्या भाग 93 मध्ये. धन्यवाद.